मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 2014मध्ये सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानामुळे महाराष्ट्रात लाखो शौचालयं उभी राहिली. गावं आणि शहरांमध्ये मिळून 75 लाखांहून अधिक शौचालयं बांधली गेली. यातून महाराष्ट्रानं हागणदारी मुक्तीकडे यशस्वी वाटचाल केली. घरामध्ये शौचालय असणं हा महिलांसाठी केवळ आरोग्याचा नाही, तर सुरक्षिततेचा आणि प्रतिष्ठेचा विषय आहे. रात्रीच्या वेळी उघड्यावर जाण्याची भीती यामुळे संपली आहे. एका अहवालानुसार हागणदारी मुक्त झालेल्या भागांमध्ये 93% महिलांनी सांगितलं की त्यांना आता पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित आणि सन्मानित वाटतंय. महिलांच्या आरोग्याचे आणि सन्मानाचे रक्षण करणारा हा खूप मोठा बदल आहे. स्वच्छ भारत अभियानामुळे 2014 ते 19 या काळात संपूर्ण भारतात अतिसारानं होणारे सुमारे 3 लाख बालमृत्यू टाळण्यास मदत झाली आहे. या जनआंदोलनाचं नेतृत्व केल्याबद्दल आणि महिलांच्या जीवनात हा सकारात्मक आणि ऐतिहासिक बदल घडवल्याबद्दल आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार.